येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Solapur विमानतळ व्हिजिबिलिटीचा मुद्दा ऐरणीवर. उद्घाटना दिवशीच हवाई मंत्री मोहोळकर म्हणाले होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्या विमानाचा बारामती एअरपोर्टवर लँडिंग होतानाचा अपघात झाला आणि त्यात ते मृत्युमुखी पडले. वैमानिकाला लँडिंग करताना धावपट्टी धुक्यामुळे व्यवस्थित दिसली नाही असा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे देशभरातील छोट्या विमानतळांवरील व्हिजिबिलिटीचा मुद्दा आणि नाईट लँडिंगचा मुद्दा ऐरणीवर आलाय. Solapur ची प्रवासी विमानसेवा 9 जून 2025 रोजी सुरू करण्यात आली. StarAir या कंपनीनं Solapur मुंबई आणि Fly91 या कंपनीनं Solapur ते गोवा ही विमानसेवा सुरू केली आहे. याला प्रतिसाद देखील चांगला आहे. मात्र पावसाळ्यामध्ये धावपट्टी न दिसणं यामुळे अनेक वेळा विमानं रद्द झाली आहेत. 9 जून रोजी मुख्यमंत्री DevendraFadnavis हे Solapur एअरपोर्टवर विमानतळ उद्घाटनासाठी येणार होते. मात्र Solapur आत धुकं असल्यामुळं आणि धावपट्टीची व्हिजिबिलिटी क्लिअर नसल्यामुळे मुख्यमंत्र्यांना येण्यासाठी ग्रीन सिग्नल मिळाला नाही. त्यामुळे त्यांचा दौरा रद्द झाला होता. याचवेळी भाषण करताना हवाई राज्यमंत्री MurlidharMohol यांनी देखील Solapur विमानतळावरील धावपट्टीची क्लिअर व्हिजिबिलिटी मिळावी म्हणून लवकरच आधुनिक यंत्रणा बसवली जाईल, तसंच नाईट लँडिंगचा मुद्दा सोडवू असं आश्वासन दिलं होतं.
की जो काही या ठिकाणी व्हिजिबिलिटीचा प्रॉब्लेम आला तर त्यासाठी सुद्धा डीओआर सिस्टीम जी आहे ती पुढच्या काळामध्ये या विमानतळाला बसवली जाणार आहे आणि त्यामुळे जे काही खर्च असेल ते आम्ही करू, पण पुढच्या काळात असा कुठला प्रसंग येणार नाही की व्हिजिबिलिटीमुळे या ठिकाणी कोणी येणार नाही किंवा विमानाला उशीर होईल, आमच्या प्रवाशांना त्रास होईल, त्यामुळे ती सुद्धा सिस्टीम बसवली जाईल. नाईट लँडिंगचा विषय आहे, नाईट लँडिंगसुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आपला कायमचा हा पुढच्या काळातला प्रयत्न राहील.
अद्याप हे दोन्ही मुद्दे सुटलेले नाहीत. या तांत्रिक बाबींकडे आता भारतीय विमानतळ प्राधिकरणानं आणि DGCAनं लक्ष देणं गरजेचं आहे. अत्यंत शोकाकुल वातावरणात लाखो जनसमुदायाच्या उपस्थितीत AjitPawar यांच्या पार्थिवावर बारामतीमध्ये करण्यात आले अंत्यसंस्कार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री DevendraFadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, MurlidharMohol, रामदास आठवले, सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील आदी मान्यवरांनी उपस्थित राहून अजित पवारांचं घेतलं अंतिम दर्शन. Solapur महापालिकेतील भाजपचा गटनेता नियुक्तीचं पत्र देण्यासाठी शनिवार दिनांक 31 जानेवारी रोजी 87 नगरसेवक पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात जाणार.
AjitPawar यांच्या निधनामुळे राज्यभर जिल्हा परिषदेचा 2 दिवसांपासून थांबलेला प्रचार उद्यापासून सुरू होणार. निवडणुकीच्या तारखात कोणताही बदल नाही. 5 फेब्रुवारी रोजी होणार मतदान. आता उपमुख्यमंत्री AjitPawar यांचं पद कोणाला मिळणार याबाबत तर्कवितर्क सुरू.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Satrasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
लाखो जनसमुदायानं अश्रुपूर्ण नयनांनी दिला अजितदादांना अखेरचा निरोप. पार्थ आणि जयनं दिला मंत्राग्नी. शासनाच्या वतीनं हवेत 3 फैरी झाडून अजितदादांना देण्यात आली मानवंदना. AjitPawar यांच्या निधनामुळे आज पुण्यातील बाजारपेठांमध्ये दिसून आला शुकशुकाट. व्यापाऱ्यांनी पाळला उत्स्फूर्तपणे बंद. पुण्याचा पालक गेल्याची व्यक्त केली अनेकांनी भावना. Solapur जिल्ह्यात झेडपी आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी आहेत 24,59,227 मतदार, मात्र यामध्ये 38,909 मतदारांची दुबार नावं. पंढरीत माघी एकादशी निमित्त सुमारे 3 ते 4 लाख भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी दाखल. माघ एकादशी निमित्त संत सावतामाळी यांच्या अरणी येथील संजीवन समाधी स्थळाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी केली मोठी गर्दी.
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.
Solapur महापालिकेनं विजापूर रोडवरील ITI परिसरातील काढली अतिक्रमणं. Solapur महापालिका तृतीयपंथीयांसाठी बांधणार 50 लाख रुपये खर्चून स्वच्छतागृह, जागेचा शोध सुरू. Solapur च्या प्रेसिजन कॅमशॉफ्ट लिमिटेड या कंपनीमध्ये AG Patil पॉलिटेक्निकच्या 25 विद्यार्थ्यांची निवड. Solapur जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं Solapur जिल्ह्यातील 49 लाख रुपयांची हातभट्टी दारू केली जप्त. उद्या सकाळी 11 वाजता देशभर 2 मिनिटं मौन पाळून देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केलेल्या हुतात्म्यांना वाहिली जाणार आदरांजली. हुतात्मा दिन साजरा करण्याबाबत शासनानं काढले आदेश.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
मंत्रालयीन कर्मचाऱ्यांकडून अजितदादांना वाहण्यात आली श्रद्धांजली. राज्यातील विविध नगरात तसंच गावागावांमध्ये अजित पवारांना वाहण्यात आली श्रद्धांजली. भाजपनं अजितदादांवरील 70,000 कोटींच्या घोटाळ्याचे आरोप मागे घ्यावेत, हीच खरी श्रद्धांजली ठरेल, असे संजय राऊत यांचे खोचक पोस्ट. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे म्हणाले, महापालिका निवडणुकीनंतर एकत्र येऊ असं AjitPawar म्हणाले होते. अजितदादा हे शरद पवारांकडे पाहूनच बोलत होते. आता त्या दृष्टीनंच आमची वाटचाल.